नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या भक्तीप्रिया या पवित्र चॅनलवर. देवावरती विश्वास ठेवला की बाकी सर्व आपोआप घडतं. देवा, आपण सर्वजण तुझ्याकडे काही ना काहीतरी मागत असतो. कधी सुख, कधी शांतता, कधी पैसा, पण तू देतोस ना ते नेहमी योग्य वेळी, योग्य माणसाद्वारे आणि योग्य मार्गाने. कधी कधी आयुष्यात परिस्थिती इतकी कठीण होते की मनात फक्त एकच प्रश्न उठतो, देवा तू आहेस ना माझ्याबरोबर? पण त्याचवेळी एखादी छोटीशी गोष्ट घडते आणि मनामध्ये एक आवाज येतो, हो मीच आहे, शांत हो, सगळं ठीक करतो. देवा, तू शिकवतोस की संकट म्हणजे शिक्षा नाही, तर ती आपण पुढे जाऊ शकू म्हणलेली एक तयारी असते. फाटक्या चपलेतून चालणारा भक्त तुझ्या नजरेत खूप श्रीमंत असतो, कारण त्याच्याकडे असते ती म्हणजे भक्तीची संपत्ती. जगात सगळे बदलतात, पण देवावरती ठेवलेला विश्वास कधीच बदलू नये, कारण देवाला शंका नाही आवडत. तो ज्याच्यावरती प्रेम करतो त्याची परीक्षा घेतो, पण शेवटी देतो ना ते सदैव अपेक्षापेक्षाही जास्तच देतो. कधी जीवन थांबल्यासारखं वाटतं, कधी वाटतं की मार्गच नाही. तेव्हा एकदाच डोळे मिटून देवाचं नाव घ्या. ते नाव मनावरचा भार कमी करतं आणि पुढची वाट स्वतःच दाखवतं. आज हे तुम्ही ऐकत आहात म्हणजे देव तुमच्याकडे काहीतरी चांगलं येत आहे याचा संकेत देत आहे. तुमची प्रार्थना ऐकली गेली, तुमची वाट पाहणं व्यर्थ जाणार नाही. देवा, असेच आम्हा सर्वांवरती असाच आशीर्वाद ठेव. जो रडतो आहे त्याला शांतता दे, जो संघर्ष करतोय त्याला मार्ग दे, जो हरवलाय त्याला तुझा हात दे आणि जो प्रयत्न करतोय ना त्याला तू फळ योग्य वेळी दे. कारण देव उशिरा करतो, पण अंधारातून बाहेर काढताना तो कधीही चूक करत नाही. जय जय स्वामी समर्थ. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचवा.